जे क्लासला जे वातावरण पाहिलं, असे खचाखच मुलं भरून क्लासमध्ये पाहिले आणि वाटलं की एवढ्या मुलामध्ये आपलं काय होणार आहे. तर मी एक वर्ष तिथं राहिलो, नंतर गावी गेलो. ते वातावरण पाहून की या मुलामध्ये आपलं आता काही नाही होणार, काही नाही होणार. मला सुरुवातीपासूनच वर्दीचं आकर्षण होतं, मला PSI व्हायचं होतं. म्हणून मी अभ्यास स्ट्रॅटेजी म्हणायला गेलं तर MPSCचे previous year question paper, MPSC syllabus, MPSCला अपेक्षा असलेल्या गोष्टी ह्या ज्या व्यक्तीला कळाल्या तो व्यक्ती घेऊ शकतो, मार्क्स घेऊ शकतो आणि रँक घेऊ शकतो.
का बरं?
MPSCचं प्रिपरेशन जर तुम्हाला करायचं असेल, रँक मिळवायची असेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर भर दिल्याशिवाय पर्यायच नाही. 10वीला मी फर्स्ट होतो आमच्या शाळेमध्ये, 12वीला फर्स्ट होतो. तर एक हवेत होतो की मी माझं सिलेक्शन होणारच आहे. पण 2 वर्ष असे गेले माझ्या समोरचे, हे मला कळालं सुद्धा नाही की आता माझ्याकडे 2 वर्ष माझ्या आयुष्यातून गेलेले आहेत. माझ्या घरी मला कशातच मन लागत नव्हतं की आता आपण तर ठरवलं होतं मला याच्यात करिअर बनवायचं आहे आणि असा निसर्ग हे पॅन्डेमिक आपलं ते नाही करू देत आहेत. तर मी आईच्या कुशीमध्ये येऊन रडायचो.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. PSI 2022चा रिझल्ट जाहीर झाला आणि त्या रिझल्टमध्ये दुसऱ्या क्रमांकाने निवड झालेले एकनाथ लाठे सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत. तुमचं BSc झालं, त्यानंतर तुम्ही MPSCकडे आलात. 2017ला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं ना?
हो
त्यानंतर तुम्ही 2022ला MPSCची तयारी सुरू केली कोविडनंतर. काय एकंदरीत काय प्रवास होता तुमचा की MPSCकडे येण्याचा? MPSCत का आलात तुम्ही?
सर. सर्वप्रथम तुमचं धन्यवाद की कारण की जे ग्रामीण भागातले जे मुलं आहेत त्यांच्या जे स्टोरीज आहेत ते तुम्ही समोर आणताय, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. माझा प्रवास जर सांगायचा झाला तर ॲव्हरेज स्टुडंट जसे असतात तसंच मी होतो. जे ग्रामीण भागातली मुलं मजा मस्करी करतात तसाच मी होतो. पण जेव्हा मी 9वीला 10वीला जेव्हा आलो, जे शिक्षक मिळाले त्यांचे जो मार्गदर्शन मिळालं तिथून थोडा आयुष्यात थोडा टर्न घेतला.
बरं,
तिथून मग असं वाटलं की काहीतरी आपलं नाव असायला पाहिजे, आपण काहीतरी कर्तृत्व गाजायला पाहिजे. मग तिथून लागलं की MPSC करायला पाहिजे. तिथून कळलं की MPSC करायला पाहिजे. तिथून मग MPSC preparation चालू केलं.
म्हणजे नववी दहावीतच ठरलं होतं तुमचं?
हां हां.
क्या बात आहे.
तर मग तिथून मार्ग मग शोधत शोधत गेलो आणि आज इथपर्यंत पोहोचलो.
बरं, सुरुवात कधीपासून केली?
9वी 10वीला असताना ठरवलं होतं की MPSC करायची आहे, पण सुरुवात मी 2017 पासून केली होती.
बरं, म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं 2017ला झालं आणि 17पासून, 17 ते आज 24 आहे, बराच कालखंड गेला.
हां, हो सर. हां, आता काही गोष्टी नसतात आपल्या हातात. काही प्रशासनाचं जे एक्झाम असतात ते समोर जात असतात, तर ते तर कोप करावं लागतं आपल्याला कधी कधी, त्यामुळे वेळ जातो.
बरं, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर फुल टाईम तुम्ही MPSCचा अभ्यास केला. कुठं अभ्यास कुठे केला?
हो सर.
2017ला मी इथं पुण्यात आलो होतो क्लास करण्यासाठी.
बर.
पण जे क्लासला जे वातावरण पाहिलं, असे खचाखच मुलं भरून क्लासमध्ये पाहिले आणि वाटलं की एवढ्या मुलामध्ये आपलं काय होणार आहे. तर मी एक वर्ष तिथं राहिलो, नंतर गावी गेलो. ते वातावरण पाहून की या मुलामध्ये आपलं आता काही नाही होणार, काही नाही होणार. पण घरी गेलो आणि नंतर वाटलं की नाही, आपण एकदा ट्राय करायलाच पाहिजे. नंतर परत आलो आणि प्रिपरेशन चालू केलं.
नाही, घरी किती दिवस थांबले?
घरी एक वर्ष थांबलो मी तसा घरी, पण नंतर कोरोनाच्या काळाला नंतर घरी जावं लागलं, पुन्हा परत पुन्हा यावं लागलं. आणि 2022ला जेव्हा प्रिपरेशन चालू केलं नव्यानं, तेव्हापासून मला चांगल्या चांगल्या पोस्ट निघत आल्या.
बर, घरी होते तेव्हाच काय करत होते? अभ्यास चालू होता की टाइमपास?
अभ्यास चालू होता पण त्या प्रमाणात नव्हता.
बर,
जो असायला पाहिजे MPSC कॅन्डिडेटचा जो अभ्यास असायला पाहिजे त्या प्रमाणात नव्हता, कारण की ग्रामीण भागात जे रिसोर्सेस असतात ते मिळत नाहीत, त्यामुळे तसा अभ्यास नव्हता.
बरोबर.
पण एक होती लिंक होती, कम्प्लिटली तुटलेली नव्हती.
बरोबर. मग तुमची तयारी राज्यसेवेच्या दृष्टीने होती की फक्त PSIच व्हायचं होतं?
मला सुरुवातीपासूनच वर्दीचं आकर्षण होतं, मला PSIच व्हायचं होतं.
का बरं?
म्हणून आता आजूबाजूला मी पाहताना जे पोलिसांचं जे हे असतं, ऑरा म्हणा किंवा त्यांचं जे कार्य असतं, जबाबदाऱ्या असतात, ते पाहून थोडं मोटिवेट वाटायचं मला.
बर.
तर वाटायचं की PSI झालं, आपलं PSI म्हणून काम करायला मिळालं तर चांगलं होईल आपल्यासाठी, म्हणून ते निवडलं होतं की PSI करायचं आपल्याला.
2-3 वर्षांनी परत तुमची मुलाखत घेतो, सांगा काय काम असतं. <laughs> ठीक आहे, काही हरकत नाही. तुमच्या प्रवासापेक्षा ॲक्च्युली तुम्ही राज्यात दुसरे आलात, ग्रामीण भागातला जो वर्ग तुम्हाला पाहणार आहे किंवा ऐकणार आहे आज, त्यांना जास्त तुमच्या प्रवासाची रुची नाही आहे.
हो
त्यांना हे ऐकायचं की तुम्ही दुसरे येण्यासाठी काय मेहनत घेतली, कशा पद्धतीने अभ्यास केला. कारण PSI PSI असतो, परंतु काहीतरी पहिला दुसरा तिसरा येण्यासाठी इतरांपेक्षा विशेष तुम्हाला काहीतरी करावं लागलं असेल किंवा तुम्ही केलं असेल, काय कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत होते?
सर, स्पर्धा एवढी आहे की असा आपण विचार करू शकत नाही की पहिला दुसरा तिसरा येईल म्हणून. आपले कमीत कमी एक अपेक्षा असते की आपल्याला एखादी त्यातली ते PSIची एखादी शेवटची जरी पोस्ट मिळाली, आता यावेळी 603 जागा होत्या, आपली 603 नंबरवर जरी रँक असली तरी ते आपलं समाधान मानतो. पण यावेळेस मी असं ठरवलं होतं की आता खूप वेळ तर खूप झाला आहे, मग आता यावेळेस तर आपल्याला पहिल्या 3 मध्येच यायचं असं मी ठरवलं होतं.
बरं,
आणि तसा अभ्यास करून आता 2 वेळेस दुसरी रँक आली आहे माझी.
क्या बात. मग आता काय कशा पद्धतीने अभ्यासाचं शेड्यूल? कारण तुम्ही सांगितलं की तुम्ही पुण्यात आलात, क्लास पाहिला, ती गर्दी पाहिली, त्याच्यानंतर गावाला गेले, परत पुण्यात आले.
हां,
मग अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी होती, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला?
अभ्यासाची स्ट्रॅटेजी म्हणायला गेलं तर MPSCचे previous year question paper, MPSC syllabus, MPSCला अपेक्षा असलेल्या गोष्टी ह्या ज्या व्यक्तीला कळाल्या तो व्यक्ती घेऊ शकतो, मार्क्स घेऊ शकतो आणि रँक घेऊ शकतो आपली.
नाही, कसं नक्की काय, आता एखादा नवीन जर कॅन्डिडेट असेल, तुमच्याकडे जर आलाय की बाबा मला अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने तुम्ही सांगाल त्याला, कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे?
सुरुवातीच्या काळात तर सुरुवातीला एखादं 2 वर्ष जरी गेले तरी चालेल, पण त्यांच्या ज्या बेसिक संकल्पना आहेत त्या पूर्ण असायला पाहिजेत.
बरं.
म्हणजे आपलं जे 5वी ते 12वीपर्यंतचं जे बेसिक पुस्तकं आहेत आपले सायन्सचे, मॅथमॅटिक्सचे, जे संकल्पना थोडक्यात त्या कंप्लीट जर असल्या तर तुमचं समोरचं प्रिपरेशन तुलनेनं सोपं जातं. हेच मला तर वाटतं हेच प्रत्येक स्पर्धा परीक्षेचं गमक आहे.
बरं, तुम्ही ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली, म्हणजे एकदम फुल टाईम अभ्यासाला सुरुवात, कसं शेड्यूल कसं असायचं तुम्ही आणि कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत होते?
हो. मी सकाळी 5 वाजता साधारणतः उठायचो.
रोज?
रोज रोज 5 वाजता उठायचो, पहाटे 5 वाजता.
पहाटे? बरं.
आणि माझं ठरलेलं होतं की सर्वात अगोदर आपण लायब्ररीमध्ये रजिस्टरमध्ये आपलंच नाव पडलं पाहिजे, म्हणून मी लवकर उठायचो आणि 5ला उठायचो, 6ला लायब्ररीमध्ये पोहोचायचो आणि 6 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत अभ्यास करायचो.
बरं.
मधामध्ये थोडे 1-2 तासानंतर ब्रेक घेणं असं चालू राहायचं, पण दिवसभर 6 ते 8च्या काळात माझा अभ्यास त्या अभ्यासच राहायचा.
मग स्ट्रॅटेजी कशी असायची? म्हणजे एक पुस्तक सकाळी घेऊन गेले तर दिवसभर तेच वाचायचे?
हां, ते म्हणजे आता आपल्याला एखादा विषय आवडत असेल तर ते विषय संपवायचा अगोदर, मग बोर होते थोडं, असं आपल्याला वाटतं बाबा आता कुठेतरी बोर होते, मग तो विषय चेंज करायचो मी आणि दुसरा विषय घ्यायचो. असं करत माझे 2-2 विषय, 3-3 विषय एका दिवशी व्हायचे.
एका दिवसात तुम्ही 2-3 विषय करायचे.
हां हां हां
काय नक्की पूर्व परीक्षेचा अभ्यास, मुख्य परीक्षेचा अभ्यास आणि फिजिकल आणि इंटरव्ह्यू तुमचे 4 टप्पे PSI साठी असतात.
हो सर.
एकंदरीत पूर्व परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी कुठलं साहित्य वापरलं पाहिजे किंवा तुम्ही काय वापरत होते आणि कशा पद्धतीने ते अभ्यास करत होते?
आता सगळ्या विषयाचं सांगायचं म्हणलं तर इतिहासामध्ये मी समाधान महाजन सरांचं पुस्तक वापरायचो. भूगोलामध्ये मी मॅप्स जास्त वापरायचो, पुस्तकं कमी आणि मॅप्स जास्त बघणं हे माझं असायचं. पॉलिटीला जास्त करून लक्ष्मीकांत वाचायचो, इंग्लिशचं व्हर्जन, कारण की मला मराठीतून अवघड जायचं, इंग्लिशमधून सोपं जायचं पॉलिटी.
बर.
सायन्सला भस्के सरांचं, इकॉनॉमिक्सला कोळंबे सरांचं आणि कोळंबे सरांचं दुसरं कोणतं ते आठवत नाही आता मला. आणि मॅथ अँड रिझनिंगला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, एवढं केलं होतं आणि त्यावर प्रिपरेशन झालं.
बर. बरं, आता बरेच जण सांगतात की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा भरपूर फायदा होतो, तरी विद्यार्थी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात.
हो. आता लोकांना म्हणजे विद्यार्थ्यांना असा समज आहे की आता MPSC सारखी एवढी मोठी संस्था आहे, ती मागचे प्रश्न रिपीट कशी करणार, असं विद्यार्थ्यांना गैरसमज असू शकतो. पण प्रश्नही रिपीट होतात, त्या संकल्पनाही रिपीट होतात. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर भर द्यावाच लागतो. MPSCचं प्रिपरेशन जर तुम्हाला करायचं असेल, रँक मिळवायची असेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर भर दिल्याशिवाय पर्यायच नाही.
बरोबर. नाही, मुख्य परीक्षेचा कशा पद्धतीने तयारी केली?
मुख्य पेपरला आता जसे आपले प्रीचं जसे रिसोर्सेस असतात, थोडे रिसोर्सेस ॲड करून, म्हणजे आपले जे स्पर्धेतले जे मुलं आहेत ते जे पुस्तक करत आहेत ते तर करणे गरजेचंच आहे, पण अबोव थोडं रँकच्या वर जर राहायचं असेल तर थोडं एक्स्ट्रा जर तुम्हाला रिसोर्सेस भेटतील तर ते पण सुद्धा केले पाहिजे. म्हणजे मेन्सची तयारी आपल्याला चांगल्या मार्क्सनं, चांगल्या लीड्सनं होऊ शकते.
बरोबर. आता मेन्सला जर विचार केला आपण तर मराठी, इंग्लिश आणि जनरल स्टडीज हे दोन पेपर तुमचे कशावरती?
येस.
कारण बऱ्यापैकी मी पाहतो की मुलांचा मराठी इंग्लिशवरती जास्त भर असतो, त्यातलं मराठीला जास्तीत जास्त मार्क पाडण्याचा प्रयत्न करतात.
हां,
तुमची काय स्ट्रॅटेजी होती?
आता माझं मराठीला आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वाळंबे सरांचं पुस्तक वापरतात, मोरा वाळंबे सरांचं.
बरोबर.
तर मी मोरो केशव दामलेचं 1911ला एक पुस्तक रिलीज झालं होतं, 1911ला.
1911.
1911ला. तर ते मी PDF करून डाउनलोड करून घेतलं होतं आणि ते पण मी करून घेतलं होतं. त्यामुळे मला मराठीचा कम्प्लिटली अभ्यास झाला होता. मला आता आता काही जर ऑप्शन जर पाहिले त्या याचे आपल्या मराठीच्या क्वेश्चनमधलं एखादं ऑप्शन जरी पाहिले तर मग उत्तर जरी त्याचं वाचलं नसेल तर त्याचं उत्तर काढता यायचं मला की असं असं असू शकतं. एवढं त्या दोन पुस्तकांनी मला मदत केली होती मराठीसाठी.
बरं. आणि इंग्लिशसाठी?
इंग्लिशसाठी तर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पाहिले होते आणि शाश्वत अकॅडमीचं आपल्या शिंदे सरांचं, महेश शिंदे सर त्यांचं पुस्तक वापरलं होतं.
बरं. आता ह्या झाला मुख्य परीक्षेचा पार्ट. आता त्याच्यामध्ये पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आले, सगळ्या गोष्टी आल्या.
हां.
ज्यावेळेस तुम्ही फिजिकल करत होते, तुमचं फिजिकल जास्त लांबलं होतं, काय अनुभव होता?
हो. फिजिकल जास्त लांबलं म्हणजे खर्च वाढतो, टेन्शन वाढतं की आता फिजिकल कधी होणार. फिजिकलची तयारी करता करता पुढच्या पेपरची जी तयारी होईल आपली ते नाही करतायत. फिजिकल लवकरात लवकर व्हायचं अशी आमची इच्छा राहायची, पण नाही झालं तर आमचं कसं राहायचं की आता अभ्यासही करायचा आहे आणि फिजिकलही करायचं आहे, त्यामुळे ते तर कसरत आम्हाला करावीच लागायची.
बरं. काय तुम्ही कुठं तयारी केली?
मी इथं पुण्यातच केली होती फिजिकलची तयारी.
काय त्रास?
त्रास
किंवा विद्यार्थी आता जे PSIची तयारी करतायत, बरेच विद्यार्थी पाहतो की आपण इंज्युअर होतात, कुणाला नाही क्वालिफाय पण होत नाहीत. काय सांगायला विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने ग्राउंडची तयारी केली पाहिजे की विदाऊट इंजुरी त्यांना त्या एक्झामपर्यंत जाता आलं?
हो. आता ग्राउंडची तयारी आपण जर एखाद्या ट्रेनरच्या अंडर जर केली तर बरं राहील. म्हणजे कसं आपल्याला इंजुरीज होणार नाहीत, सरांचं जे आणि जे आपले क्रायटेरिया आहे त्याच्या फिजिकलच्या ते पूर्ण होतील.
बरं.
ते फिजिकल क्रायटेरिया पूर्ण करून करणं तर गरजेचं असतं आपल्याला, पण इंजुरी पण झालेली नसायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे ट्रेनरची मदत जर घेतली तर चांगलं होईल त्यांच्यासाठी.
ज्यावेळेस तुमचा रिझल्ट आला, असं अपेक्षित होतं की पहिल्या 10मध्ये येईल?
मला अपेक्षित होतं की मी पहिला 10 मध्ये तरी नक्कीच आहे, पण दुसरा नंबर येईल असं मला वाटलं नव्हतं.
बरं. रिझल्ट आला त्यावेळेस कुठं होतं?
रिझल्ट आला तेव्हा मी चिमूर तालुक्यात ड्युटीवर होतो.
बरं, हां, तुम्ही तलाठी म्हणून काम करताय.
तलाठी पण आहोत. हां,
कधी सिलेक्शन कधी झालं तुमचं?
2023च्या तलाठी ॲडमध्ये झाले सिलेक्शन.
बरं, आता सध्या ऑन ड्युटी आहात तुम्ही, सुट्टी टाकून आलात.
हो हो सर.
क्या बात आहे. पहिला फोन कुणाला केला का, तुम्हाला कसं कळलं रिझल्ट आल्याचं?
पहिला रिझल्ट मी दिवसभरात त्या हां माहिती होतं येणारच आहे, म्हणून मी दिवसभर मोबाईल चेकच करत होतो की आता रिझल्ट येणार आहे, आता रिझल्ट येणार आहे.
माहिती होतं येणारच आहे.
आणि साधारणतः 6ला PDF पडली, मी PDF पाहिल्या पाहिल्या क्लिक केली आणि वरून दुसरं नाव आपल्या अमोल सरचं होतं आणि पहिलं नाव अमोल सरचं होतं आणि दुसरं नाव माझं होतं.
बर बर
तर मग मी एकदा हवेतच उडालो की मी दुसरा झालो रे बाबा म्हणलो माझ्या मित्रांना. <laughs> सगळा मग जल्दीच चालू झाला रूमवर. मग पहिला कॉल मी माझ्या भावाला केला, कारण बॅकबोन सपोर्ट माझा भाऊच होता, सर्व त्याच्यासाठीच होतं, म्हणून पहिला फोन मी त्यालाच केला.
बर. मग गावाकडे गेले असता?
हां, गावाकडे गेलो.
तुमच्याकडे विदर्भामध्ये आहे का नाही ते मिरवणुका वगैरे, हारतुरे?
हां, आता गावाकडून, आता आमचं गाव ग्रामीण भाग आहे, त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा करणं म्हणजे थोडी अपेक्षा नसायलाच पाहिजे की माझं तेवढं जंगी स्वागत होईल म्हणून. पण मी गावात गेलो, त्यांनी खूप खूप माझं चांगलं स्वागत केलं. आणि ज्या ज्या मी महिलांकडे पाहत होतो त्यांच्या डोळ्यावर पदर होता, डोळे पुसत होते अश्रूंचे, ते आनंद अश्रू.
बर,
तर ते पाहून मला वाटलं की बस बस मला हेच मिळवायचं होतं.
क्या बात आहे. बर बरं, आता ज्यावेळेस आपण पाहतो की PSIचा रिझल्ट आल्यानंतर सत्कार होतात, मिरवणुका होतात, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी पालकांमध्ये असेल किंवा विद्यार्थ्यांमध्ये असेल एक मॅसेज जातो की नाही आपल्यालाही असंच अधिकारी बनायचं आहे, किंवा पालकांना वाटतं की नाही नाही माझा पाल्य पण असाच अधिकारी झाला पाहिजे.
करायला पाहिजे. हां
काय सांगाल तुम्ही? कारण थोडंसं वास्तवकट्ट्यावर आपण बोलतोय, थोडंसं प्रॅक्टिकली वास्तव बोलणं गरजेचं आहे की प्रत्येक पालकाला वाटतं माझा पाल्य पण अधिकारी झाला पाहिजे, आणि तुमचा सत्कार वगैरे पाहिल्याच्या नंतर किंवा तुमची भाषणं किंवा आपल्या मुलाखती ऐकल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की नाही नाही मी पण असाच अधिकारी होणार, माझंही असंच जंगी स्वागत होईल.
हां
काय सांगाल तुम्ही की कितपत किंवा कोणी ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजेत आणि कोणी या क्षेत्रात आलं पाहिजे?
सर, रिझल्ट लागल्यानंतर पालक विद्यार्थी बघतात, ते समोरचं वास्तव बघतात, त्या पूर्वीचं जे स्ट्रगल राहतो, वास्तव राहतं, ते त्यांना नाही दिसत. मी तर सांगेन की पालकांना आपल्या पाल्याला कधीच तुम्ही फोर्स करू नका, त्यांना अधिकारी बनण्याची कधीच तुम्ही फोर्स करू नका. त्यांचं जे क्षेत्र आहे, त्यांची जी आवड आहे ते त्याला करायला तुम्ही मदत करा, पण अधिकारी बनण्यासाठी कधीच तुम्ही त्यांना फोर्स करू नका असं मी सांगणार आहे त्यांना.
बरोबर, कारण ते पालकांनी देखील कारण त्या पाल्याची आवड काय आहे आणि पाल्याने पण फक्त भाषणं पाहून किंवा आपली वास्तवकट्ट्यावरची मुलाखत पाहून किंवा तुमचे कुठले आणखीन जंगी स्वागत वगैरे असतं हे पाहून फक्त एक्सटर्नल मोटिवेशन घेऊन नाही चालत ते, स्वतःला ओळखता आलं पाहिजे.
हां, नाही चालत. <laughs>
ठीक आहे, आपण असं म्हणू शकत नाही कोणाला की तुम्ही येऊ नका तुम्ही या, असं जज नाही करू शकत, पण आल्याच्या नंतर कुठेतरी स्वतःला ओळखलं पाहिजे आणि कुठं थांबायचं हे देखील कळायला पाहिजे.
नाही, ओळखलं पाहिजे, कळालं पाहिजे.
निश्चितच या सगळ्या प्रवासामध्ये आपण पाहतो की बरेच विद्यार्थी डिमोटिवेट झालेले असतात, कारण परीक्षा नाही येत, रिझल्ट येत नाही, आला तर कुठेतरी आपण एखाद्या टप्प्यावरती बाहेर पडतोय, नैराश्य विद्यार्थी.
हो.
तुम्हाला कधी अशा अडचणी आल्या नाहीत का, किंवा तुम्हाला कधी असं नैराश्य जाणवलं नाही का या क्षेत्रात? कारण स्पर्धा परीक्षा म्हटलं की या गोष्टी होतातच.
2017ला जेव्हा प्रिपरेशन चालू केलं होतं तेव्हा फुल म्हणजे मला वाटत होतं 10वीला मी फर्स्ट होतो आमच्या शाळेमध्ये, 12वीला फर्स्ट होतो. तर एक हवेत होतो की मी माझं सिलेक्शन होणारच आहे. पण 2 वर्ष असे गेले माझ्या समोरचे, हे मला कळालं सुद्धा नाही की आता माझ्याकडे 2 वर्ष माझ्या आयुष्यातून गेलेले आहेत. मग कळायला लागलं की आता प्रिपरेशन करावं लागतं. प्रिपरेशन मग चालू केलं, पण तेवढ्यातच कोरोना काळ आला. त्या 2019 डिसेंबर 2019ला ते पॅन्डेमिक चालू झालं. 2020च्या फर्स्टला मी अक्षरशः रडत होतो. माझ्या घरी मला कशातच मन लागत नव्हतं की आता आपण तर ठरवलं होतं मला याच्यात करिअर बनवायचं आहे आणि असा निसर्ग हे पॅन्डेमिक आपलं ते नाही करू देत आहेत. तर मी आईच्या कुशीमध्ये येऊन रडायचो.
बर
आई म्हणायची काही नाही रे बाळा, पुढच्या वेळेस तुझं होईल, तू फक्त धीर सोडू नको. तर ते ऐकून बरं वाटायचं आणि पुन्हा मग जोमाने मी अभ्यास करायचो.
बर
पण हे आता हे मुलांना माहीत नसतं, तर रियालिटीकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यावं. आपलं सुरुवातीचं आयुष्य, आपला उदरनिर्वाह तो अगोदर हे ठेवावा, कंप्लीट ठेवावा, जेणेकरून नंतर जरी आपल्याला क्षेत्रात अपयश जरी मिळालं तर आपल्याला जगता यायला पाहिजे. तर हेच माझं सांगणं आहे त्यांना,
बरोबर. कारण विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टीसोबत कुठेतरी आपला प्लॅन बी पण ठेवणं तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
तर या सगळ्या प्रवासामध्ये आता कसं असतं, पहिला आला, दुसरा आला, म्हणजे आपण ज्याला म्हणतो MPSC toppers, तर काहीतरी एकतर तुम्हाला कुठल्या तरी चुका टाळाव्या लागल्या असतील, कारण 2017पासून तुम्ही अभ्यास करताय, 2022च्या परीक्षेत तुम्हाला 2024ला तुमचा रिझल्ट आला. काय असं इतरांपेक्षा काय वेगळं केलं तुम्ही की तुम्ही राज्यामध्ये दुसऱ्या आलात, एवढे तुम्ही मार्क घेऊन वरती गेला?
सर, जर आपण प्रिपरेशन करत असेल तर कंटिन्युटी फार महत्त्वाची आहे. कंटिन्युटी, हार्डवर्क, पेशन्स आणि बॅक सपोर्ट, ह्या जर गोष्टी असल्या ना, तुम्ही आता मी तर दुसरं आलो, पहिलं पण येऊ शकता तुम्ही.
बरोबर बरोबर.
हां, हेच मला सांगणार त्यांना.
आता ज्यावेळेस जनरली आपण पाहतो की MPSCचा अभ्यास करत असताना विद्यार्थी नोट्स काढत असतात किंवा ग्रुप स्टडी असतो, ग्रुप डिस्कशन असतं, हे अशा पद्धतीने तुम्ही काही नोट्स वगैरे काढत होते किंवा ग्रुप स्टडी करत होते, अशातला काही प्रकार आहे?
हो, मी तर नोट्स नाही काढल्या, पण आमचं डिस्कशन असायचं. आम्ही दररोज 2 ते 4च्या दरम्यान दुपारी डिस्कशन करायचो, म्हणजे करायचोच. आमचे मित्र जे आता
हे कसं असायचं डिस्कशन, कसं असायचं? म्हणजे ते पोथी पारायणासारखं नाही ना, एकाने वाचायचं आणि बाकीच्यांनी ऐकायचं?
डिस्कशन म्हणजे तसं नाही, नाही तसं नाही डिस्कशन. आता आपल्या पेपरला काय विचारलं, समोर पेपरला काय प्रश्न येतील, यावर डिस्कशन राहायचं.
बरं,
आणि प्रत्येकाला थोडं थोडं तरी बोलायला आम्ही वेळ द्यायचो की तुझं काय म्हणणं, आज समोर काय येईल, समोरच्या पेपरला काय येईल, कोणते प्रश्न येतील, असं सर्वांचं गेस काढायचो. चांगल्या प्रकारे डिस्कशन व्हायचं. मग ते नक्की फायदा होतो म्हणजे होतोच, कारण की आपलं माइंड जे आहे ते एकाच प्रकारे ग्रास्प नाही करत सगळा डेटा, आपण वेगळ्या वेगळ्या डायमेन्शन ते ग्रास्प करायला पाहिजे असं मला वाटतं.
याचा फायदा होतो. बरोबर
डिस्कशन एक डायमेन्शन झालं, वाचन एक डायमेन्शन झालं, ऑब्झर्वेशन, ऐकणं हे सुद्धा हे आहे ना, म्हणजे सगळ्या प्रकारे ते ग्रास्प झालं पाहिजे आपल्याला. एकाच प्रकारे गेलं की ते कुठेतरी बोरिंग होतं, मग डिस्कशन तर फायदा होणारच.
बरोबर. ते सगळा अभ्यास तुम्ही आता एवढे वर्ष अभ्यास केले, मग परीक्षेच्या आधी तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करायचे? म्हणजे परीक्षा आली आता 15 दिवसावर परीक्षा आली, महिन्याभरात परीक्षा आली.
परीक्षेच्या 15 ते 20 दिवसाचा महिन्यात मी कमी रिसोर्सेस घ्यायचे, सगळेच पुस्तकं नाही वाचायचे. जेवढे कमी कमी शेवटपर्यंत पुस्तकं करता येतील, रिसोर्सेस करता येईल, तेवढं रिव्हिजन लवकर होत जातं आणि डेटा आपल्याला ग्रास्प होत जातो असं मला वाटतं.
बरं, आता पुढच्या 8-10 दिवसात कंबाईनची जाहिरात येणं अपेक्षित आहे, येईल, ठीक आहे, येईलच पण आता ते, कारण येण्याची वेळ झालेली आहे.
हां.
सो काय विद्यार्थ्यांनी आता इथून पुढे जर असं आपण गृहीत धरू की 2 महिने विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी भेटत आहेत, 2-2.5 महिने जे काय असेल, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी तयारी ठेवली पाहिजेत? कारण असं तर नाही की आज जाहिरात आली म्हणून कोणीतरी लगेच नवीन पुस्तक घेऊन अभ्यासाला सुरुवात करतोय. ते अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, पण पुढच्या 2 महिन्यात किंवा परीक्षा येईपर्यंत जे काय असतील, 2 महिने असतील, 3 महिने असतील, 1.5 महिना असतील, कशा पद्धतीने त्यांचं नियोजन असलं पाहिजे?
या 2 महिन्यानंतर त्यांनी प्रत्येक विषयाचं एकच स्टँडर्ड पुस्तक वाचावं आणि जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं 2 तास दररोज, त्याचे डेली 2 तास त्याला द्यावे. आता कंबाईन जरी म्हणत असतील तरी पण आपण राज्यसेवेचे प्रश्नपत्रिका, फॉरेस्टच्या प्रश्नपत्रिका, इंजिनिअरिंगच्या जेवढे MPSC आयोग आपलं पेपर घेतं सगळ्या पोस्टसाठी, त्या सगळे एक्झाम आपण पाहणे गरजेचं आहे या 2 महिन्यामध्ये. म्हणजे त्या पॅटर्न कळतं की नंतर आयोग असं विचारणार आहे, हेच प्रश्न विचारणार आहे. मग 2 महिन्यामध्ये त्यांनी प्रश्नपत्रिका, प्रत्येक विषयाला एक स्टँडर्ड पुस्तक एवढं जरी केलं तरी त्याचं प्रिपरेशन होईल.
बरं. आणि ज्यावेळेस ॲक्च्युअल तुम्ही एक्झामला जाता, पेपर सोडवायला बसता, आपल्याला काही उत्तरं लिहायची नसतात कंबाईनसाठी किंवा PSIसाठी, गोल करायचे असतात.
हो.
काय मानसिकता असली पाहिजे ते 1 तासामध्ये, म्हणजे कशा पद्धतीने तो पेपर सोडवला पाहिजे?
आता कंबाईनमध्ये काही प्रश्न असे राहतात जे आपण वाचलं होतं त्याशी काही संबंध नसतो, पण त्याचं उत्तर आपल्याला काढता येतं. जर आपण कूल माइंडनं, पेशन्सनं, शांततेत जर प्रश्न वाचला आणि अटेम्प्ट केला ना, तर तो प्रश्न बरोबरच येतो, प्रश्न उत्तर बरोबरच येतं. तर या एका तासामध्ये आपण जेवढं शांत राहील तेवढंच आपला परफॉर्मन्स वाढेल असं मला वाटतं.
बरं. आणि आपण जे गोल करतो, तर बरेच विद्यार्थी किंवा काही अधिकारी सांगतात आम्ही एक क्वेश्चन झाला की लगेच गोल करतो, काही म्हणतात आम्ही 10-10चे स्लॉट करतो, कोण म्हणतो 25चे स्लॉट करतो, कोण म्हणतो आम्ही पूर्ण पेपर सोडून घेतो नंतर गोल करतो. काय तुम्ही कसे?
मी तर पहिल्या प्रश्नापासून 100व्या प्रश्नापर्यंत सलग सोडत जायचो आणि जे मला प्रश्नाचे उत्तर नाही आले ते स्किप करत जायचो आणि दुसऱ्या अटेम्प्टला ते पण अटेम्प्ट करायचो.
बरं, तर ते गोल कधी करायचे तुम्ही?
गोल मी सुरुवातीला प्रश्न पाहिला की लगेच गोल करायचो, लगेच लगेच गोल.
म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर लक्षात आलं इकडे गोल करायचं.
आणि एकंदरीत तुमची कशी मानसिकता असायची पेपरमध्ये?
आता मी
समजा एखादा पहिलाच आला इकॉनॉमिक्सचा, किंवा जर समजा PSI नसेल सायन्सचा आला, किंवा मला जो अवघड विषय जातो त्या विषयाचा पहिला प्रश्न आला ना अवघड आला तो, म्हणजे पहिल्याच मॅचमध्ये पहिल्याच ओव्हरला यॉर्कर,
विषय आता पहिल्याच ओव्हरला यॉर्कर आले तर बाकीचे 5 बॉल आहेत ना आपल्याकडे, आपल्याला साईला साई बॉल खेळायची गरज नाहीये. त्या 6 बॉलमधले आपले 3-4 बॉल तरी चांगले बेस्ट ऑफ the best गेले पाहिजे. एखादा बॉल तर तसा येणार असं गृहीत धरूनच आपण पेपरला बसायला पाहिजे.
असं कधी होत होतं का की पेपर अवघड आहे, एक दोन प्रश्नांची उत्तरं नाही आली, घाम सुटलाय, हाताला घाम आलाय, पेपर हातातून पेन हातातून सटकतोय?
सुरुवातीच्या अटेम्प्टमध्ये असं प्रत्येकाला तर मला वाटतं होतंच पहिल्या अटेम्प्टमध्ये, पण जेव्हा दुसऱ्या तिसऱ्या अटेम्प्ट होईल तेव्हा त्याची सवय लागते आणि मग होतं पेशन्स लेवल थोडं वाढतं आणि माइंड जे पीस राहतं ते वाढतं, मग माणूस चांगल्या प्रकारे सोडवतो ते पेपर.
आपण आता वास्तव कट्ट्यावरती आपली इंटरव्ह्यू चालू आहे. जस्ट ॲक्च्युअल तुमचा MPSCच्या सदस्यांपुढे अध्यक्षांसमोर इंटरव्ह्यू होता, त्यावेळेची सिच्युएशन काय होती? म्हणजे भीती वाटली होती?
भीती तर फार वाटत होती सर. आम्हाला त्यांनी 3 ठिकाणी बसवलं. सुरुवातीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी, दुसऱ्या वेळेस एका मोठ्या छोट्याशा हॉलमध्ये, आणि तिसऱ्या वेळेस पॅसेजमध्ये बसवलं होतं. त्या पॅसेजमध्ये चार पॅनल होते, 4 ठिकाणी. एक सर येत होते आम्हाला एका एकाला नेत होते आणि ते त्यांना काय प्रश्न विचारत होते आम्हाला इकडे बाहेर ऐकू येत होतं थोडं थोडं. तर आम्हाला ते आणखी भीती वाटत होती, बाबा आता आमचं पण असंच होणार आहे. तर थोडी भीती तर वाटत होती, पण जेव्हा गेटला ॲक्च्युअली आपण पोहोचतो तेव्हा ते भीती जर आपण ॲक्च्युअली प्रिपरेशन असेल आपलं तर भीती मरते तिथं, म्हणजे ती नाही राहत आपल्याला भीती, प्रिपरेशन असेल तर.
बर, तुमचा इंटरव्ह्यू कसा झाला?
माझा ॲव्हरेजमध्ये गेला, बेस्ट नाही गेला असं मला वाटलं, कारण की ज्या प्रकारे मला मार्क्स मिळाले, 22 मार्क्स मिळाले मला, 20च्या खाली जर मिळाले असती तर ते वीक असता स्कोर. 20 ते 25 हा ॲव्हरेज स्कोर आणि 25च्या प्लस जर असेल तर तो बेस्ट स्कोर आहे. काही मुलांना, आमच्या सरांना आहेत काही दोघा तिघांना आहेत 28 27, त्यांचा तो चांगला स्कोर आहे. पण त्याच मागं माझंच प्रिपरेशन नव्हतं, कारण की मी 2च मॉक दिल्या होत्या, त्याचं प्रिपरेशन नव्हतं. तेवढ्यात मागच माझा तलाट्याचा रिझल्ट आला होता, त्यामुळे मी प्रिपरेशन करू शकलो नाही. त्यांनी प्रिपरेशन योग्य केलं, त्याला इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स मिळाले.
काय तुमची सुरुवात कशी झाली होती इंटरव्ह्यूची?
सुरुवात आता सुरुवातीला आलेल्या त्यांनी मी गेटमधून आलो, गेटवर उभं राहिलो त्या दारावर. सरांनी माझ्याकडे पाहिलं, देशपांडे सरांनी एक ओव्हरव्ह्यू टाकला, ग्लास टाकला डोक्यापासून पायापर्यंत आणि या म्हणले आतमध्ये. मला त्यांनी ग्रीटिंग पण देऊ दिलं नाही, म्हणजे गुड मॉर्निंग गुड आफ्टरनून असं काही म्हणू पण दिलं नाही. तुमचा टोकन नंबर घ्या म्हणले आणि इथं बॉलमध्ये टाका म्हणले. मी टाकला आणि नंतर ग्रीट केलं त्यांना, Good afternoon sir, good afternoon sir म्हटलं. सर म्हणले आता बसा म्हणले, मग तुम्ही बसलो खाली. त्यांनी पहिला प्रश्न विचारला मला, आता तुम्ही गेटपासून इथपर्यंत आले म्हणले, तुम्ही कोणता फोर्स वापरला म्हणले.
हां,
सर मी फ्रिक्शनल फोर्स वापरला म्हणलं.
बर,
मग ते फ्रिक्शनल फोर्सचेच सब प्रकार सांगू लागले. मग ते काय मला सांगत, हां माझ्या विषयाकडे घेऊन गेले ते सब प्रकार वगैरे मला सांगता आले नाही.
तुमच्याच विषयाकडे घेऊन गेले.
3-4 प्रश्न मला सांगता आले नाही, बाकीचे सांगता आले मला प्रश्नाची उत्तरं.
बरं, एकंदरीत तुम्हाला इंटरव्ह्यू चांगला गेला, पण तुम्हाला मुख्य परीक्षेला पण मार्क चांगले होते, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स होता तो.
हां हां माझं सुरुवातीपासूनच प्रत्येक एक्झामची तयारी अशी राहायची की दुसऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये आपलं काही करिअर नसायला पाहिजे.
इंटरव्ह्यूवर तुम्ही काही ठेवलंच नव्हतं.
हां, तर मी प्रिपरेशनच असं केलं की इंटरव्ह्यूला जरी आपल्याला 0 जरी मार्क्स मिळाला असता मला तरी माझं सिलेक्शन शुअरच होतं यावेळेस. मग मी प्रिपरेशन असं केलं होतं की आपण यावेळेस कोणाच्या हातात ठेवायचं नाही, आपले जेवढे एफर्ट्स आहेत ते सगळे त्यात टाकायचे आणि आपलं आपलं सिलेक्शन घ्यायचं, हे ठरवलं होतं मी अगोदर.
क्या बात आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इंटरव्ह्यूला पण तुम्ही टेन्शन फ्री होते, त्याच्यामुळे तुम्ही जास्त मौके दिले नाही.
हां,
निश्चित काही नवीन विद्यार्थी असतात, त्यांना अभ्यासाची तयारी करायची असते, परंतु कुठेतरी यश मिळवायचं असेल हे तर त्याग गरजेचं आहे.
त्याग गरजेचं आहे.
कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टींपासून आपण परावृत्त राहिलं पाहिजेत किंवा दूर राहिलं पाहिजे, नवीन विद्यार्थ्यांना काय सांगाल? आमचा अनिकेत सुद्धा MPSC PSI तयारी करायची, काय सांगाल तुम्ही त्याला, कुठल्या गोष्टी त्यांनी सोडल्या पाहिजे?
आता ॲडिक्शनचे खूप प्रकार आहेत. आता त्या ॲडिक्शनचे मी सर्वांची नावं नाही घेत, त्यांचे त्यांना माहीत आहेत ते. ते ॲडिक्शन तर नसायलाच पाहिजे, सेक्लूड असायला पाहिजे, जे आपले मित्र आहेत ते अभ्यासू असायला पाहिजे. आपलं जे सराउंडिंग राहील, ॲटमॉस्फिअर राहील, त्या ॲटमॉस्फिअरमध्ये आपल्यासंग कोण राहतं हे मॅटर करतं आहे. ॲडिक्शन बाजूला ठेवून त्या लोकांशी, चांगल्या लोकांशी जर तुम्ही राहाल, हे तुमच्या करिअरसाठी चांगलं राहील. म्हणजे तुम्हाला पोस्ट निघू शकते ती ज्या प्रिपरेशन पोस्ट तुम्ही प्रिपरेशन करता ती.
बरं, नक्कीच. या मुलाखतीच्या शेवटी एकंदरीत ओव्हरऑल स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना काय सल्ला द्याल तुम्ही?
मला तर वाटते पालकांनी कसल्याच प्रकारे प्रेशराईज आपल्या मुलांना नाही केलं पाहिजे, पाल्याला नाही केलं पाहिजे. आता मी एक वेळेस संभाजीनगरला होतो प्रिपरेशनला, माझ्याबरोबर एक मुलगा होता, त्याच्या वडिलांचा त्याला कॉल सकाळी 4 वाजता यायचा आणि त्याला विचारायचं की अरे किरण तू, आता मी नाव नाही त्याचं, तसं वेगळं नाव आहे त्याचं, <laughs> तू उठला का नाहीस, 4 वाजले आणखी उठायला नाही पाहिजे का तुला?
ठीक आहे, माझं नाव किरण आहे.
त्याला कॉल करून त्याचे पप्पा उठवायचे आणि अभ्यासाला लावायचे.
बरं,
ते मला असं बर्डन वाटायचं, मलाच वाटायचं त्याच्यावर तर किती बर्डन झालं असायला पाहिजे ते. तो मुलगा सकाळी 4 वाजता उठायचा आणि संध्याकाळी 11ला, रात्री 11ला झोपायचा. त्या थ्रू आउट पिरियडमध्ये तो प्रेशराईजच राहायचा. त्याचं हसणं सुद्धा एक प्रकारे आम्हाला रडण्यासारखंच ऐकू यायचं. <laughs> म्हणजे तो फ्री ऑफ माइंड कसा, फ्री माइंड कसाच अभ्यास करायचा नाही. तर मला सांगणं आहे पालकाला की तुमच्या पाल्याला कशाच प्रकारे कसल्याच प्रकारे प्रेशराईज करू नका. त्यांची आवड असेल तेच आवडीनं त्याला ते क्षेत्र निवडू द्या, एवढंच मला त्यांच्या पालकांना सांगणं आहे.
नक्कीच. खरं तर एकंदरीत तुमच्या प्रवासासोबत तुम्ही जे काही बहुमूल्य मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना ते तर फायद्याचं ठरेल, पण तो हा शेवटचा जो सल्ला होता हा प्रत्येक कॅन्डिडेटच्या किंवा प्रत्येक अधिकाऱ्याच्या यशामागचा खरा मूलमंत्र ठरू शकतो.
Yes,
निश्चितच तुमचं पुनश्च एकदा वास्तव कट्ट्यावरती स्वागत आणि तुम्ही PSI झालात त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आपल्या विद्यार्थ्यांना तुम्ही जे मार्गदर्शन केलं आणि वास्तववादी सल्ले दिले त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
thank you sir,
Thank you.
thank you sir, thank you.